श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. या भागामध्ये आपण आता माहिती घेणार आहोत की एकादशी या तिथीविषयी. आषाढी एकादशी आता येणार आहे, तीच सर्वांना जास्त प्रचलित आहे, देवशयनी आषाढी एकादशी. परंतु वर्षामध्ये येणाऱ्या एकादशी आहेत त्या आहेत चोवीस. कारण हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये, प्रत्येक मराठी महिन्यामध्ये दोन पक्ष येतात, एक शुक्ल पक्ष आणि एक कृष्ण पक्ष. अमावस्यानंतर प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत येणारा पक्ष हा शुक्ल पक्ष आहे. शुक्ल पक्षामध्ये चंद्राचं तेज वाढतं, जे शंकराच्या वरदानामुळे वाढत आहे, आणि कृष्ण पक्षामध्ये एक एक दिवसानंतर ते तेज अमावस्यापर्यंत कमी होतं आणि चंद्र अमावस्याला आकाशातनं लुप्त होतो, चंद्रकला आकाशातनं लुप्त होते. तर शुक्ल पक्षामध्ये पण एकादशी येते आणि कृष्ण पक्षातही एकादशी येते. सर्वांना प्रचलित आहे ती म्हणजे मोठी एकादशी आषाढी एकादशी, ज्याला आपण देवशयनी एकादशी म्हणतो. आणि दुसरी एकादशी आहे जी लोकांना प्रचलित आहे ती म्हणजे कार्तिकी एकादशी, जी दिवाळीच्या वेळी येते, ती आहे देव उठी एकादशी. म्हणजे त्या दिवशी देव उठतात, देव उठी एकादशी, त्याला कार्तिकी एकादशी असं म्हणतात. आता एकादशी तिथी काय आहे आणि एकादशी तिथीचं महत्त्व काय आहे तर ते आपण जाणून घेऊया आजच्या या माध्यमातून की एकादशी तिथी या गोष्टीचा संबंध काय आहे. एकादशी तिथीच्या बरोबर आपण द्वादशी तिथीचंही महत्त्व समजून घेणार आहोत, तर आपल्याला एकादशी तिथीचं महत्त्व जास्त कळेल की द्वादशीला आपण चरणामृत घेतो भगवानांचं आणि आपला उपवास, आपलं जे व्रत आहे ते आपण सोडतो एकादशीचं. तर एकादशी तिथी ही भगवान शंकराला समर्पित आहे. ब्रह्मांडामध्ये आपण हिंदू संस्कृतीमध्ये, आपल्या या संस्कृतीमध्ये, हिंदू आर्य सनातन हिंदू संस्कृतीमध्ये आपण त्रिदेव मानतो, ब्रह्मा विष्णू महेश. खरं तर वैदिक आर्य संस्कृतीमध्ये मुख्य देवता या तीनच होत्या, ते म्हणजे एक भगवान सूर्यनारायण, कारण ते प्रत्यक्ष नेत्रकमळी सगळ्यांना दिसायचे. दुसरी देवता आहे ती म्हणजे अग्नी, कारण अग्नी जो आहे तो प्रत्यक्ष सगळ्यांना दिसतो म्हणून अग्नीला आपण देव मानलेला आहे. आणि तिसरी सगळ्यांच्या नेत्रकमळी रोज दिसणारी देवता म्हणजे गोमाता. तर हिंदू संस्कृतीमध्ये, आर्य सनातन हिंदू संस्कृतीत, वैदिक संस्कृ संस्कृतीमध्ये तीन मुख्य देवता सनादी काळापासून, सनातन काळापासून मानल्या गेलेल्या आहेत. त्या म्हणजे सूर्य, दोन म्हणजे अग्नी आणि तीन म्हणजे गोमाता. तर आपण या एकादशी तिथीचं महत्त्व असं आहे की ब्रह्मा विष्णू महेश हे जे त्रिदेव आहेत तर त्याच्यामध्ये ब्रह्मदेव हे सृष्टीचे निर्माण करणारे देव आहेत. सृष्टी निर्मिती कारक त्यांना म्हटलेलं आहे की सृष्टीची निर्मिती त्यांनी केलेली आहे. मनुष्य निर्मिती, मनुष्य प्राण्याची निर्मिती अथवा सर्व प्राणीमात्रांची निर्मिती ब्रह्मदेवापासून झाली आहे.
आणि ब्रह्मदेवाची उत्पत्ती ही विष्णूंच्या नाभिकमलातून झाली आहे, जे विष्णू पालन करते आहेत, सृजन करते आहेत, पालन करते आहेत. आणि ब्रह्मदेवानंतर विष्णू आणि विष्णूनंतर भगवान श्री शंकर हे रुद्र अवतार आहेत आणि ते संहारक देवता आहे आणि ती नाशाची देवता आहे. तर पालन करणारी देवता असल्यामुळे चातुर्मासात, चातुर्मास, चतुर म्हणजे काय चार आणि मास म्हणजे महिने, चार महिन्यांचा जो समूह आहे म्हणजेच दक्षिणायन ज्यावेळेला चालू होतं त्यावेळेला आषाढ शुक्ल एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून देव उठी एकादशीपर्यंत चार महिन्याच्या काळामध्ये जो चतुर्मास असतो तर त्या काळामध्ये विष्णू हे शय्येवरती निद्रिस्त होतात आणि म्हणूनच त्याला देवशयनी आषाढी एकादशी आपण म्हणतो. त्या एकादशीला आपण देवशयनी एकादशी म्हणतो, कारण विष्णू शयन म्हणजे झोपणे ही कृती करतात, निद्रिस्त होतात. आणि देव उठी एकादशी, कार्तिकी एकादशीला ते उठतात. या चार महिन्यामध्ये विष्णूंचं जे डिपार्टमेंट आहे पृथ्वी सांभाळण्याचं, पालन करण्याचं, ते काम भगवान महादेव करत असतात, जे संहाराची देवता आहे, नाशाची देवता आहे आणि संहारक देवता असून उग्र आहे आणि रुद्र देवता आहे. तर ते काम भगवान महादेव करतात आणि म्हणूनच पवित्र असा श्रावण महिना याच काळात येतो जो भगवान शंकराला समर्पित आहे. आणि एकादशी तिथी ही भगवान शंकरांना समर्पित आहे. का आहे भगवान शंकरांना समर्पित, याचं कारण समजून घेऊया की वैदिक आर्य संस्कृतीमध्ये, सनातन संस्कृतीमध्ये ज्या रुद्रांची आपण चर्चा करतो, रुद्रांच्या निर्णय अवतारांची चर्चा करतो, तर रुद्र आहेत अकरा आणि ही तिथी ही एकादशी आहे, तिचाही आकडा आहे अकराच, त्यामुळे ती भगवान शंकरांना समर्पित आहे. वैष्णवानाम यथा शंभुः असं म्हटलेलं आहे, वैष्णवानाम यथा शंभुः असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर परम भागवत आचार्य कोण आहेत, तर स्वतः महादेव हेच परम भागवत आचार्य आहेत. म्हणजे महादेव हे स्वतः रामनाम घेऊन विष्णूंचीच भक्ती करतात आणि ते परम भागवत आचार्य आहेत. आणि हरिहर याच्यात भेद नाही, ते दोन्ही एकच आहेत, द्वैत नाही तर ते एकच आहेत. म्हणूनच एकादशी तिथी ही भगवान महादेवांना समर्पित आहे आणि द्वादशी तिथीच्या दिवशी विष्णुपूजन सांगितलेले आहे. म्हणून तुम्ही एक समजून घ्या, वसुबारस आपण कधी साजरी करतो? वसुबारस आपण दिवाळीमध्ये साजरी करतो. बारस या गोष्टीमधला, या त्या शब्दातला अर्थ असा आहे द्वादशी, बारा, द्वादशी, वसुबारस, वसु म्हणजे काय, वसुबारस आपण कधी साजरी करतो? द्वादशीला. म्हणजे द्वादशीला काय होतं? विष्णुपूजन होतं. म्हणजे द्वादशी ही तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्या दिवशी विष्णूंचं पूजन होतं आणि आपण चरणामृत घेतो विष्णूंचं आणि उपवास सोडतो. चरणामृत घेण्याची प्रथा सुद्धा कशी आहे, तर चरणामृत हे शंखमुद्रेने घ्यावं. शंखमुद्रेने हातावरती हात ठेवून खाली खाली कापड ठेवून चरणामृत घ्यावं, कारण चरणामृत घेण्याचा मंत्र आहे अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम देवता पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम.
तीर्थ घेण्याचा मंत्र आहे अकाल मृत्यूहरणम. तर तीर्थ घेतल्यानंतर अकाली मृत्यू येत नाही. अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम, सर्व व्याधींचा शरीरातला नाश होतो. तर हे सगळं तीर्थ तुम्ही श्रद्धेने घेतलं पाहिजे. कोणतंही वैदिक आर्य संस्कृतीमधलं धार्मिक कर्म करताना तुम्ही पहिले श्रद्धाही ठेवली पाहिजे, कारण श्रद्धेतून भक्ती निर्माण होते असं गीतेमध्ये श्रीकृष्णाने वचन दिलेलं आहे की श्रद्धा नसेल तर ईश्वराची प्राप्ती होऊ शकत नाही आणि भक्ती निर्माण होऊ शकत नाही. म्हणून परमेश्वर सर्व देतो परंतु भक्ती देत नाही, कारण भक्तीने तो बांधला गेलेला आहे. म्हणूनच अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम देवता पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम. देवतांचं तीर्थ पादोदक म्हणजे देवतांचं चरणामृत. देवता पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम. जठरे म्हणजे शरीरामध्ये जर आपण धारण केलं, जठरे शरीराच्या अंतर्गत आहे, ते धारण केलं तर व्याधींचा नाश होतो आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होऊन अकाल मृत्यू येत नाही, असं त्या मंत्राचा अर्थ आहे. तर चरणामृत कसं घ्यावं? तर शंखमुद्रा करावी. शंखमुद्रा करून चरणामृत हातावरती घेऊन तीनदा प्राशन करावं. का तर प्रथमम काय शुद्ध्यर्थम, पहिल्यांदा तीर्थ घेतल्यानंतर कायेची म्हणजे शरीराची शुद्धी होते. द्वितीयम धर्मसाधनम, धर्म वाढतो आणि धर्माचे त्या ठिकाणी प्राबल्य वाढते, म्हणून द्वितीयम धर्मसाधनम. तृतीयम मोक्ष प्राप्त्यर्थम, तिसऱ्यांदा जर घेतलं तर मोक्षाची प्राप्ती होते. एवं तीर्थम त्रिदा पिबेत. म्हणूनच विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये सुद्धा एक मंत्र आलेला आहे जो तुम्हाला पौराणिक उदक शांतीमध्ये मिळेल, पौराणिक उदक शांतीमध्ये मिळेल, ज्याला विष्णू धर्म उत्तर पुराणमध्ये आपण अपामार्जन असे म्हणतो. अपामार्जन स्तोत्र, त्याच्यात मंत्र आलेला आहे की अच्युतानंद गोविंद नामोच्चारण भेषजात नश्यंती सकला रोगा सत्यम सत्यम वदाम्यहम. अच्युत अनंत गोविंद या तीन नावांनी जर तीर्थ धारण केलं, शरीरामध्ये आपण देवतांचं चरणामृत पादुदक धारण केलं तर काय होईल? अच्युतानंद गोविंद नामोच्चारण भेषजात. तिथे तीनदाच तीर्थ घ्यायला सांगितलं. या तीन नावांचा नामोच्चारण भेषजात, या तीन नावांचा उच्चारण करून, तीन नावांचे उच्चारण करून तीर्थधारण प्राशन केलं. नामोच्चारण भेषजात नश्यंती सकला रोगा, सगळ्या रोगांचा काय होईल? नाश होईल. नश्यंती सकला रोगा सत्यम सत्यम वदाम्यहम असं त्या ठिकाणी पुलत्स्य ऋषींनी सांगितलेलं आहे. कशामध्ये? तर विष्णू धर्मोत्तर पुराणमध्ये अपामार्जन स्तोत्रामध्ये ते सांगितलेले आहे. म्हणजेच एकादशी तिथी ही भगवान महादेवांना समर्पित आहे आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी उपवास, व्रतोपवास सांगितलेला आहे. एक सायंटिफिक रिझन धारण करूया, म्हणजे रिझन जे आहे ते समजून घेऊया की जे लोक नास्तिक आहेत, आस्तिक नाही आहेत, तर एकादशी का करावी? तर त्याचं दुसरं एक बायोलॉजिकल एक कारण जर शोधायचं म्हटलं त्याचं एक कारण असं मिळून की जर महिन्यामध्ये साधारणतः एक दिवस एकादशीच्या दिवशी तुम्ही जर व्रत ठेवलं की श्रद्धा न ठेवता, देव न मानता तुम्ही व्रत ठेवलं फक्त आणि त्या दिवशी तुम्ही निराहार राहिलात आणि जलही घेतलं नाही तर शरीरामध्ये ज्या अतिरिक्त पेशी आहेत त्यामुळे कॅन्सर निर्माण होऊ शकतो. तर एक प्रयोग असा निदर्शनाला आलाय की त्या कॅन्सरच्या पेशी सुद्धा मरतात आणि म्हणूनच महिन्यातनं एक दिवस एकादशीच्या दिवशी आपल्याला पूर्वजांनी तो प्रघात घालून दिलेला आहे की जर एकादशीच्या दिवशी तुम्ही निराहार राहिलात तर तुम्हाला पुण्याची प्राप्ती आपोआप होईल, परंतु तुमच्या शरीराचेही संतुलन राखण्यास मदत होऊ शकते. आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी निराहार राहायला सांगितले आहे. कारण भगवान विष्णूंच्याकडे ज्यावेळेला अन्नदेवता गेली तर त्यांना अन्नदेवतेला भगवानांनी वरदान दिलं की प्रत्येक जणच तुमचं सेवन दररोज करत आहे, म्हणून जो एकादशीच्या दिवशी अन्न घेईल, अन्नाचे सेवन करेल, तो प्रत्यक्षामध्ये पापाचंच सेवन करेल. का? तर पापाचा वासा एकादशीच्या दिवशी अन्नामध्ये आहे. तुमचं जे पाप आहे ते अन्नाच्या रूपामध्ये त्या ठिकाणी जमा होतं आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी जो अन्न घेणार नाही, जो निराहार राहील आणि फक्त फलाहार घेईल, फलाहार फक्त घेईल एकादशीच्या दिवशी आणि त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण करून तो दिवस घालवेल त्यांच्या नामस्मरणामध्ये, तर त्याला पुण्याची तर नुसती प्राप्ती होणार नाही, तर समूळ पापाचा नाशही होईल. आणि द्वादशीच्या दिवशी चरणामृत घेतल्यानंतर उपवास ज्यावेळेला सुटेल त्यावेळेला विष्णूचं पूजन करावं. म्हणूनच द्वादशी तिथी ही विष्णूंना समर्पित आहे, एकादशी तिथी ही भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. अशा प्रकारे एकादशी तिथीचं महत्त्व आहे. एकादशी तिथीच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे, ऋग्वेद अंतर्गत असलेला पवमानाचा पाठ करणे, गोसेवा करणे एकादशी तिथीच्या दिवशी, कारण यज्ञसाधनभूता या विश्वस्या गौगनाशिनी विश्वरूपधरो देव प्रियताम अनया गवाम. या संपूर्ण पृथ्वीवरती गोमाता ही पृथ्वीचा भार धारण करून आहे, कारण गोमाता ही देवांचीही देव आहे, ती संपूर्ण देवांची आई आहे, म्हणून ती जगज्जननी आहे असेही आपल्या शास्त्रामध्ये वचन आहे. आणि त्यामुळे एकादशीच्या दिवशी गोपूजन करावे, गोसेवा करावी. गोसेवा ही नित्य करणे अतिशय शुभ आहे, परंतु एकादशीच्या दिवशी आवर्जून करावी, जेणेकरून आपल्या पितरांना उत्तम गती प्राप्त होईल आणि पितृदोषातूनही आपली मुक्तता होईल. म्हणूनच महाभारत काळामध्ये धृत धृतराष्ट्रांबरोबर गादीवरती त्यांच्या बाजूला बसलेले अतिशय आदरणीय आणि ज्यांच्याकडून वेगवेगळ्या गोष्टींचे आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो की आकलन करू शकतो असे भीष्म. तर भीष्म यांनी त्यांच्या राज्यामध्ये, आजच्या काळामध्ये आपण त्याला उत्तर प्रदेशातली कानपूर म्हणू शकतो, परंतु पूर्वीच्या काळामध्ये महाभारत काळामध्ये द्वापरयुगात ती जी भूमी आहे तर ती भूमी हस्तिनापूर या नावाने प्रचलित होती. तर त्याच्यामध्ये हस्तिनापूरमध्ये भीष्मांनी जितक्या एकादशी आहेत, म्हणजे मग ती रमा एकादशी असू दे, मोहिनी एकादशी असू दे, जया एकादशी असू दे, देवशयनी आषाढी एकादशी असू दे, देवउठी कार्तिकी एकादशी असू दे, जितक्या पण एकादशी आहेत ज्या ज्या नावाने तेवढ्या एकादशींच्या नावाने तितक्या गोशाळा, चोवीस गोशाळा त्यांच्या त्या हस्तिनापूर राज्यात त्यांनी निर्माण केल्या होत्या. का निर्माण केल्या होत्या? तर एकादशीचं महात्म्य सांगण्यासाठीच त्या निर्माण केल्या होत्या की जया नावाची गोशाळा, विजया नावाची गोशाळा, म्हणजे एकादशीच्या नावावरून रमा नावाची गोशाळा, मोहिनी नावाची गोशाळा, तर जेवढ्या एकादशींची नावं आहेत तेवढ्या चोवीस एकादशींच्या नावानुसार गोशाळा तयार केल्या होत्या. आणि गोतंत्र या लेखामध्ये तेच उद्देशून आहे की जो किमान अकरा गायींची सेवा करतो तो स्वतः शिवस्वरूप होतो असं पार्वतीला भगवान शंकरांनी सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे एकादशीचं महत्त्व आहे की एकादशीच्या दिवशी निराहार राहिल्यानंतर तुमच्या संपूर्ण पापाचं रूपांतर हे अन्नामध्ये होतं आणि तुम्ही पापमुक्त होता. आणि द्वादशीच्या दिवशी विष्णूंचं पूजन करून चरणामृत घेतल्यानंतर उपवास सुटतो. श्री शिवाय नमस्तुभ्यम.